मराठा आरक्षणाचं आंदोलन संपलेलं आहे आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आंदोलन थांबवण्याचा घेतला. त्यामध्ये त्यांनी सर्वांची काळजी घेतलेली आहे असं माझं मत आहे. कारण आंदोलन चिघळणं कोणालाच परवडणारं नव्हतं, मुंबईकरांना नव्हतं, महाराष्ट्रालाही नव्हतं आणि त्यामुळं त्यांनी अत्यंत परिपक्व रीतीनं निर्णय घेतलेला मला वाटतोय की ज्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राची काळजी त्यांनी घेतलेली आहे, मुंबईची काळजी त्यांनी घेतली आहे. आता सरकारची जबाबदारी आहे की त्यांच्या मागण्या मान्य करण्याची. तो जी आर पाहिल्यानंतर काळजी वाटते आम्हाला की त्यामधून काय नेमका न्याय दिला. परंतु काही असलं तरी जरांगे पाटलांचा निर्णय आंदोलन थांबवण्याचा हा एक परिपक्व मराठ्याचा निर्णय आहे की जो सगळ्यांना सांभाळून घेतो असा निर्णय तो आहे असं माझं मत आहे.
या निर्णयाने मराठ्यांना न्याय मिळाला असं वाटतंय.
हा नाही, मला त्या बाबतीत तो जी आर पाहिल्यानंतर काही गोष्टी मला काळजीच्या निश्चितपणे वाटलेल्या आहेत.
काय काळजी वाटते तुम्हाला?
तर त्यामध्ये नेमकं काय दिलंय असा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही असं माझं मत यापूर्वी सुद्धा मी मांडलेलं आहे की आपल्याला जर न्याय द्यायचा असला तर ओबीसीचा जो कोटा आहे त्यांचा त्यांचा तो कोठ्याला धक्का न लावता मराठ्याला न्याय दिला पाहिजे. कुणबी म्हणून तर तुम्ही आहेच आहे, परंतु मराठा म्हणून जो न्याय द्यायचा तो वेगळं पर्सेंटेज काढून आणि अनिशा केंद्र सरकार त्यांच्या हाताशी आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून ते करू शकतात आणि अनेक राज्यांमध्ये ते केलेलं आहे. इथे करणं गरजेचं मला वाटतं.
साहेब, सातारा गॅजेट संदर्भात अजून काही सरकारनं भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. एक.
आता शिवेंद्रराजे मंत्री महोदय आहेत, त्या अभयसिंहराजे भोसलेंचे चिरंजीव आहे, त्यामुळं एक आमच्याकरता तर जवळचं नातं त्यांचं असं होतं, म्हणजे एक मानसिक ते म्हणून, कारण आम्ही खूप चांगलं जवळ एकत्र राहिलेलं आहे. त्यांनी काहीतरी शब्द दिला आहे. माझं एक मत आहे की जेव्हा गरीब घटक जो समाजातला आहे मराठा, त्याला मदत झाली पाहिजे या मताचा आहे. आपण मराठा म्हणजे सत्ताधारी, मराठा म्हणजे मोठी घराणी, मराठा म्हणजे साखर कारखाने, याच्या पलीकडे जाऊन सुद्धा खूप गरीब लोक आहेत की ज्यांना आज आधार देण्याची गरज आहे, त्यांना आरक्षण देण्याची गरज आहे. याबाबतीत माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. परंतु गॅझेटच्या आधारावर आरक्षण देता येतं का? माझं मत नाही देता येत. गॅझेटच्या आधारावर कसं देता येईल? निकष तसा नाही आहे. आता हे एक गोष्ट होती की मुंबईचं जे आंदोलन चालू होतं त्याची जी परिस्थिती ते चिघळत चाललं होतं, ते थांबवण्याकरता म्हणून काही शब्द देणं आवश्यक होतं म्हणून ते दिले असावेत असं मला वाटतं. आणि मी अत्यंत स्पष्टपणे म्हटलं की जरांगे पाटलांनी अत्यंत परिपक्वता दाखवली ते आंदोलन थांबवण्यामध्ये, कारण याच्यातून पुढं काय होणार हे खूप कठीण प्रश्न निर्माण होणार होते.
ते थांबवून त्यांनी अत्यंत परिपक्वता दाखवली. त्याच्यामुळे महाराष्ट्राची काळजी घेतली, मुंबईची घेतली, सर्वांची काळजी घेतली मराठ्यांबरोबर, असं माझं आता माझं मत आहे.
छगन भुजबळांची ससेवलपट होती असं तुम्ही मध्ये बोलला होता या सगळ्या गोष्टीमध्ये.
<laughs> नाही, ते ते राजकीय काय ह्या ते काय उभी म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर मी बोलत नव्हतो. एक राजकारणी म्हणून मी त्यांना पाहिलेलं आहे, एक सिनियर राजकारणी म्हणून पाहिलेलं आहे. आम्ही एकत्र कामही केलेलं आहे. आणि ते आता खरं म्हणजे एक पुरोगामी विचाराचं व्यक्तिमत्व ज्यावेळेस अशा युती सरकारमध्ये जातं ते खरं म्हणजे मनापासून ते नसतं, कारण त्यांचे विचार पुरोगामी आहेत आणि आहे मात्र ते प्रतिगामी सरकारबरोबर आहेत. त्यामुळे त्यांना ते मानसिकता सुद्धा त्यांची असह्य मानसिकतेमध्ये ते असावेत असं वाटतं.